Irsalwadi Vishal Anjana Sarjerao Shinde. Sopnya वेडापिसा होऊन माती उकरत होता. डोळ्यातून अश्रूंच्या धारा चालल्या होत्या. पाऊसही धो धो पडत होता. माती उकरताना तो काहीतरी पुटपुटत होता. अरे बबन्या, मी तुला न्यायला पाहिजे होतं रं. उगाच गेलो ग गुन्हा. तुमच्यासोबत मी पण असतो तर बरं झालं असतं. तो नशिबाला दोष देत होता. कालचा सगळा दिवस त्याच्या डोळ्यापुढून जात होता. तर काय होती कालची सकाळ. गाव इर्शाळवाडी गडद धुक्यात हरवून गेलं होतं. घराशेजारी असणाऱ्या आंब्याचं उंच झाड आणि त्यावर लावलेला भगवा झेंडा भिजून अगदी निपचित पडला होता. सोपान्याच्या घरामागील गडही धुक्यामागे हरवून गेला होता. सकाळचे आठ वाजले होते. सोपान्या घरापुढील अंगणात गडद झालेल्या आभाळाकडं पाहत बसला होता. चार दिवस खूप पाऊस पडला होता. आज पाऊस थांबला होता, पण आभाळ मात्र गडदच होतं. अंगाने धडधाकट असणाऱ्या सोपान्याला सकाळी लवकर न्याहारी आणि बाराच्या आसपास जेवण करायची सवय होती. पण आज सकाळी न्याहारी न करता डायरेक्ट जेवण करायचं आणि बाजाराला जायचं त्यानं आखलं होतं. अंगणात बसल्या बसल्या सोपान्याच्या बायकोला हाक मारली. अगं ए गुणा, आणखी ग पटदिशी, निघायचं आहे मला इरवाळीच. तशी त्याची बायको गुणवंती मिगी मिगी चुलीवरची गरमागरम भाकर घेऊन आली. गुणवंती दिसायला सावळी होती. अंगकाठाने सडपातळ होती. फारच चंचल स्वभावाची गुणवंती लुगडं आणि चोळीमध्ये छान दिसायची. गुणवंतीचा सोपान्यावर फार जीव होता. त्याला कधी मोकळ्या पोटानं ती घराबाहेर पडू देत नव्हती. नेहमी कपाळाला आडवं कुंकू लावायची. गुणवंती सोपान्याला पिठलं वाढता वाढता म्हणाली, आव पण आज जायला पाहिजे का आजच्याला? आभाळ काळवंडलं हाय, एवढी काय घाई हाय? आज नका जाऊसा. पाऊस चालू झाला की लई धांदल उडतीय माझी. भाकरीचा तुकडा मोडता मोडता सोपान्या बोलला, अगं गाईची पेंड संपली हाय, पोरासनी रेनकोट आणायचा हाय. शाळेत जाताना किती दिवस गोणपाट घेऊन जात्याल? अन थोडा किराणा पण आणतो. आईच्या गोळ्या पण संपल्या आहेत. आज जरा पाऊस थांबला हाय तर जातो सकाळच्या एसटीनं आणि सांच्याला परत येतो माघारी. अन जर एसटी नाही आली तर उद्या सकाळसून येईन म्या, नकं काळजी करूस. पहिला घास गिळता गिळता सोपान्या त्याच्या बायकोला बजावून सांगत म्हणाला, म्या वैरण टाकली हाय, थोड्या वेळानंतर पाणी द्या गुरासनी. स्वतःच्या ताटातील भाकरीचा तुकडा मोडीत अंगणात बांधलेल्या कुत्र्याला भाकरी टाकत बायकोला बोलला, मोत्याला पण भाकरी दे आणि गरज पडली तर करड घरात घे, उगाच नको गारठायला.
दोन दिवसापूर्वी शेळी वेली होती. दोन करड झाली. त्यामुळे घरात तसा पण आनंदच होता. त्यांनी दोन चार शेळ्या राखल्या होत्या. पोराचं दूध शेळी भागवत होती. मागील आठवड्यात दावणीला एक नवी गाभण गाय आणि कालवड विकत आणली होतं. पण गायीला यायला अजून आठवडाभर तरी वेळ होता. सोबत जोडधंदा म्हणून कोंबड्या पण खुराड्यात होत्या. सोपन्या आणि त्याच्या बायकोने मोठ्या कष्टानं संसार उभा केला होता. सोपन्याच्या बायका पोरासनी गुरावर पण खूप जीव होता. बायकोनं मोठ्या कष्टानं संसार उभा केला होता. सोपन्या बायका पोरावानीच गुरावर पण खूप जीव होता. काही महिन्यापूर्वी सोपन्यानी घरासाठी सोसायटीमधून कर्ज घेतलं होतं. पडायला आलेलं जुनं वडिलोपार्जित घर पाडून तेथे तीन खोल्यांचं नवीन लोखंडी पत्रं टाकून घर बांधलं होतं. पुढे अंगणात शेड बांधलं होतं. ह्याच शेडमध्ये गडावर येणारी ट्रॅकर्स मंडळी जेवायला बसत असत. आता श्रावणात नवीन घराची पूजा घालायचा सोपन्या आणि त्याच्या बायकोचा विचार होता. गाव तसं छोटंसंच होतं. तीस एक घराचं. एकमेकाला सहकार्य करणारे गावकरी होते. तसं म्हणावं तर एकमेकांची भावकीच होती. फक्त सोपान्याचंच काय ते कुटुंब एकटं होतं. त्याची भावकी त्या गावात नव्हती. त्यालाही माहीत नव्हतं त्याचं मूळ गाव कोणतं. कुठून तरी भटकता भटकता त्याचा बाप या गावात आला होता. गडाच्या पायथ्याला चिटकून त्याचा बाप राहू लागला. वाडीतलं सगळ्यात शेवटचं आणि गडाच्या पायथ्याला चिटकून असणारं त्याचं घर होतं. त्यामुळे बऱ्याचदा पर्यटक जेवणाची ऑर्डर त्याच्याच घरी देत असत. गुणा अगदी सुगरण होती. पटापट दहा पंधरा माणसाचा स्वयंपाक करायची. त्याच्यामुळे घरात दोन पैसे यायचे. सगळं घर कसं गुणागोविंदानं चालत होतं. सोपन्याची दोन्ही मुलं शाळेत हुशार होती. सोपन्याच लहान असतानाच त्याचा बाप वारला होता. घरावरचं कर्ज त्याच्या आईने मोलमजुरी करून फेडलं होतं. आता आनंदाचे दिवस आले होते. अंगणात बांधलेल्या मोत्या कुत्र्या सोपान्याचकडे बघत लाडाने शेपटी हलवत होत्या. तेवढ्यात मनी मांजर आली. ह्या मांजरीचा सोपन्याला खूप राग होता. मांजरीला पाहून सोपन्या गुणाला चिडून म्हणाला, कायला पाय हे मांजर? हाय ना हा मोत्या. पोरासनी पण काय काम नाही. आधीच त्यांना दूध कमी पडतंय आणि त्याच्यावर हे मांजर आणून ठेवलं. सगळ्या घरावर जीव असणारा सोपन्या मांजरीचा मात्र राग राग करत असे आणि तीही हटकुरी पण सोपन्याच्याच पायामध्ये घुटमळत असे. जेवण उरकलं तसं चूळ भरत सोपन्या अंगणात बसलेला त्याच्या आईला म्हणाला, आई येतो जाऊन बाजाराला आणि येताना तुझ्या गोळ्या पण आणतो. अजून काय आणायचं आहे का तुला? तशी त्याची थकलेली आई कापऱ्या आवाजात म्हणाली, हा मिश्रीसाठी डबी आण.
तसा सोपना आईला समजवत म्हणाला, अगं आई, पण कशाला पाहिजे मिश्री ह्या वयात? सहन होत नाही ना तुला आता? तशी काळवंडलेले दात दाखवत उगाच हसण्याचे अवसान आणून मजेने त्याची आई त्याला बोलली, मला काय धाड भरली हाय? म्या तर पतवंडाची पण लग्न पाहणार हाय. तुम्ही झालं म्हातारं, म्या नाय. अजून तुझ्या बायकोला पण खुरपायला एकात नाय म्या. अन अन तू डबी तेवढंच आपल्या पावसाचा इरुंगळा. सोपन्यानं मान हलवली. तेवढ्यात सोपन्याचा बारका मुलगा बबन्या डोळे चोळीत बाहेर आला. अण्णा, मला पण यायचं आहे बाजाराला. तसा बबन्या कडे कडेवर घेत सोपन्या त्याला समजवत म्हणाला, अरे येडं का खुळा, पाऊस येईन अचानक, म्या येतो जाऊन लवकर. आधीच तुझी आई मला जाऊन देत नाही, नग हट्ट करू. म्या येतो रेनकोट घेऊन तुम्हाला, आणि येताना बिस्किट पुडं पण आणतो. हे ऐकून बबन्यान थोडं हातपाय झटकलं आणि कडेवरचं उतरून बबन्या आजीला बिलगला. आजीनं बबन्याचं दोन मुखं घेतलं आणि त्याला समजवू लागली. सोपन्याने खुटलीला अडकलेली पिशवी घेतली, वहाणा घातला आणि बायकोला म्हणाला, गुणा येतो म्या. तशी बायको अंगणात येऊन उभी राहिली. सोपान्या घरासमोरील पाऊल वाटानं तडतड चालत गेला आणि दिसेनासे झाला. सोपान्या सकाळच्या एसटीने बाजाराच्या गावात पोहोचला. शहराला इतर गावांना जोडणारी किंवा प्रवासाचे साधन असणारी ती एकमेव एस टी होती. एक सकाळी आणि एक संध्याकाळी, पण ती एस टी नियमित नव्हती. सोपान्या बाजार करू लागला. सोपान गावात आला. सगळ्यात पहिल्यांदा रेनकोट घेतला. आईच्या मेडिकलमधून गोळ्या घेतल्या, नंतर किराणा घेतला, आईची मिश्रीची डबी घेतली आणि सगळ्यात शेवटी पेंटचं पोतं विकत घेतलं. या दोन चार वर्षात सोपान्याची आर्थिक परिस्थिती चांगली झाली होती. गडावर येणाऱ्या ट्रॅकर्समुळे सात आठ महिने चांगले कमाईचे जात होते. त्यामुळे सोपन्या घर बांधू शकला होता. गाठीला चार पैसे वाचत होते. खूप दिवसांनी त्याला बायकोला लुगडं घेतलं. लग्न झाल्यापासून बायको ठिगळं मारून लुगडं घालत होती. कोणाच्या लग्नात माहेरून मिळालेलं लुगडं बायको सांभाळून वापरत होती. नवीन दोन लुगडी फाडून जोड म्हणून तिसरं लुगडं तयार करत होती. सोपान हे सगळं माहीत होतं, म्हणून लय दिवसांनी सोपानाने मोठ्या कौतुकानं लुगडं घेतलं होतं. गुणाला ते लुगडं भेट देऊन तो खुश करणार होता. नेहमीप्रमाणेच त्यानं स्वतःसाठी काही घेतलं नव्हतं. त्याचं त्याच्या कुटुंबावर फार प्रेम होतं. हे सगळं घेत असताना मनोमन सोपान्या खुश होत होता. पोराबाळाच्या आनंदात तो स्वतःचा आनंद मानत होता. त्याचं कुटुंब हेच काय ते त्याचे जग होते. आपलं घर बरं आणि आपला कामधंदा बरा, असा सोपान्याचा स्वभाव होता. बाजारात आला तसा पाऊस चालू झाला आणि सोपान्याच्या गावी इर्शाळवाडीला खूप पाऊस झाला होता.
पाऊस कसला, ढगफुटी झाली होती. सोपान्याची सगळी खरेदी झाली. सोपान्या स्टँडवर आला. आजच्या पावसामुळे एसटी गावाला जाणार नव्हती. स्वप्नाच्या आनंदावर विरजण पडलं. तसा सोपन्या चिंतेत नव्हता, कारण येतानाच त्यानं घरची सगळी तजवीज केली होती. त्या रात्री सोपान्या एसटी स्टँडवर झोपला. लुगड्याची आणि रेनकोटची पिशवी डोक्याखाली घेतली. पेंटची पिशवी शेजारीच होती. तो सकाळी लवकर उठला. एसटी पकडली आणि पुन्हा गावी निघाला. वाटप चार गावी गेली आणि दोन डोंगर पार केलं की सोपन्याचं गाव येत असे. शेवटच्या डोंगरावरच्या माथ्यावर आलं की दुरूनच गडावरच्या पायथ्याच्या कुशीत वसलेलं इरसाळवाडी दिसत असे आणि त्याच्या नवीन घराचा पत्रा पण उन्हामध्ये चमकत असे. सोपान एसटीत बसला. नेहमीप्रमाणे कंडक्टरनी स्वप्नाला आवाज दिला, काय सोपानराव, लई खरेदी झालेली दिसती. होय की, चार दिस पाऊस होता. काल जरा थांबला म्हणून आलो होतो बाजाराला, पण रातच्याला लई पाऊस झाला आणि तुमची एसटी नाय म्हणून रात्री स्टँडवरच झोपलो होतो. आता जायचं लवकर घरी. नवीन लुगडं आणि रेनकोट पाहून बायका पोरं लई खुश होतील. गप्पा टप्पा मारत एसटी निघाली. दोन गावं गेली. कालच्यापेक्षा आभाळ साफ होतं. फार धुकं नव्हतं. पावसाने थोडा विसावा घेतला होता. एसटीने पहिला डोंगर ओलांडला. दुसऱ्या डोंगरावरच्या माथ्यावर एसटी आली. आभाळ थोडं मोकळं झालं होतं. पण सोपानाला त्याचं गाव दुरून दिसत नव्हतं आणि त्याच्या घराचा चमकणारा पत्रा पण दिसत नव्हता. सोपान्याला काळजी वाटू लागली. एसटी थोडी पुढं आली तसा सोपान्या काळजीच्या सुरात कंडक्टरला म्हणाला, काय हो, तुम्हाला गाव दिसत आहे का? रोजच्याला इथून गाव लगेच दिसतंया, पण आज गाव दिसेनाच झालंय. कंडक्टरने ड्रायव्हरला सांगितलं. ड्रायव्हरने एसटी थांबवली. गाडीतले सगळे प्रवासी वाडीकडे पाहू लागले. कोणालाच गाव दिसत नव्हतं. काही क्षण सूर्याची कृपा झाली. कडक ऊन पडलं. धुकं नाहीसं झालं तसं गावावर दरड कोसळलेली दिसली. इर्शाळगडाचा एक कोपरा अख्खा ढासळला होता. सोपान्या तसाच खाली बसला. गाडीतली प्रवासी रडू लागली. शेजारील म्हाताऱ्यांनी हंबरडा फोडला. एसटीमध्ये एकच आक्रोश उडाला. प्रसंगावधान राखत एसटी ड्रायव्हरने त्याच्या कुठल्यातरी पाहुण्यांना फोन केला. सगळी घटना सांगितली. मदतीसाठी तजवीज करायला सांगितली आणि सगळी एसटी प्रवाशांसह मदतीला वाडीकडे निघाली. एकही प्रवासी वाटेत उतरला नाही. गाडी थेट इर्शाळवाडीकडेच निघाली. एसटीच्या ठिकाणापासून गाव अर्धा मैल लांब होतं. एसटी लावली. सगळ्यांचं सामान एसटीमध्ये तसंच होतं. साऱ्या प्रवाशांनी गावाकडे धाव घेतली. सोपान्याचे पेंटचं पोतं पण एसटीमध्येच होतं.
हातातली बॅग सोपानाच्या हातात तशीच होती. सगळेच मदतीसाठी गडाच्या पायथ्याशी निघाले. आत्तापर्यंत थांबलेला पाऊस पुन्हा ढगफुटी झाल्यावानी कोसळू लागला. साऱ्या गावात चिखल झाला होता. अर्धा मैल सगळेच प्रवासी त्या चिखलातून गडाच्या पायथ्याकडे धाव घेत होते. सोपान्या पण बायका पोरांच्या काळजीने जोरात धावत होता. धावता धावता चिखलात तो दोन वेळा पडला. सगळं धोतर आणि सदरा चिखलाने भरला होता. पण त्याला कशाचीच सूद नव्हती. गडाचा पायथा जवळ आला. पहिलं घर नीट दिसत होतं. दुसरं घर नीट होतं. पण घरातलं लोक नव्हती. सगळे लोक मागील घराकडे मदतीला धावली होती. सगळ्या गावात दोनच घरं वाचली होती. बाकी सगळीच घर दरड कोसळल्यामुळे चिखलात दबून गेली होती. सोपानाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा चालू लागल्या होत्या. भर पावसात तो दरडीजवळ आला. त्याला त्याचं घर सापडेनाच झालं. सारं गावच दबल्यामुळे कोणाचं घर कुठं काही कळत नव्हतं. गावातील दोन घरातील कुटुंब वाचली होती. त्याच दोन घरातील आठ दहा मंडळी ढिगाऱ्याखालून लोक काढत होती. पहिली डेड बॉडी चार लोकांनी धरून चिखलामधून बाहेर काढली. ती कोणाची होती ते चिखलामुळे ओळखू येत नव्हतं. पावसाचा वेग वाढत होता. या चिखलात आलेले प्रवासी ढिगाऱ्याखालच्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. चिखल एवढा झाला होता की काही समजत नव्हतं. सोपान्याच्या हातात असलेली लुगड्याची पिशवी त्या चिखलात कधीच पडून गेली होती हे त्याला पण कळलं नव्हतं. बाळांना आणलेला रेनकोट त्या प्रवासात कुठे पडले ते त्याला पण समजलं नाही. आईच्या मिश्रीची डबी मात्र कोपरीच्या खिशात होती. सोपान्याला अजून त्याचं घर सापडलं नव्हतं. सोपान चिखलाच्या ढिगावरती सैरावैरा धावत होता. त्याचं घर शोधत होता. समोरच आंब्याच्या झाडावरती नजर गेली. भगवा झेंडा चिखलाने भरून गेला होता. तसा सोपान्या त्या झेंडापाशी पोचला. चिखलात त्याचं घर गाडलं गेलं होतं. घराशेजारी असणारं आंब्याचे झाड पण पूर्ण गाडलं गेलं होतं. फक्त आंब्याचा शेंडा दिसत होता. त्याला काय करावे समजेना. तसा सोपान्या हाताने चिखल उकरू लागला. सोपान्या अगदी वेडापिसा झाला होता. त्याने कितीही उकरलं तरी त्याच्या घराचा पत्रा त्याला दिसणं शक्य नव्हतं, कारण खूप चिखल झाला होता. इतर प्रवासी त्याच्या त्याच्या परीनं मदत करत होते. काळाने घात केला. निसर्गाचे हे भयानक रूप प्रथमच सगळे गावकरी पाहत होते. गाढ झोपेत असताना पहाटे पहाटेच दरड कोसळली होती. शांत निद्रेत असणारी गुरंढोरं, माणसं सगळीच ढिगाऱ्याखाली गढून गेली होती. गावात तशी मोबाईल रेंज नव्हती आणि इतर ठिकाणी संवाद साधण्याचं माध्यमही नव्हतं. जे काही होतं ती एस टीच. इकडे ड्रायव्हरने फोन केल्यामुळे नातेवाईकांनी एन डी आर एफला कळवून ॲम्ब्युलन्स पाठवण्याची तजवीज केली. पण मदत यायला अजून बराच वेळ होता.
एडापिसा होऊन सोपन्या माती उकरत होता. त्याची स्वप्न, त्याचा आनंद, त्याचं सगळं जगच त्या ढिगाऱ्याखाली गढून गेलं होतं. जवळपास अर्धा तास होत आला होता, तरी सोपन्या उकरतच होता. किती उरकलं तरी त्या पत्र्याचं शेड लागलं नव्हतं. शेजारीच आंब्याच्या शेंड्यावरती बसलेली ती मांजर सोपन्याजवळ आली. त्याच्या पायात घुटमळू लागली. कालपर्यंत राग राग करणारा सोपन्या आज त्याच मांजरीला जवळ घेऊन ढसाढसा रडत होता. सोपन्याचं सगळं घरदार, आई, बायका, पोरांसहित गाडलं गेलं होतं. गुरंढोरं, कोंबड्या, शेळ्या त्या ठिकाणी गाडलं गेलं होतं. या जगात त्याला आपलं म्हणावं असं कोणीच राहिलं नव्हतं. होती ती फक्त मांजर. सोपान्या माती उकरत उकरत थकला होता. आता त्याच चिखलात आभाळाकडे पाहत निपचित पडला होता. जवळ ती मांजर बसली होती. आयुष्यात आता काहीच रामराम राहिला नाही. शून्य नजरेने तो ढगातून पडणाऱ्या पावसाकडे उंच उंच पाहत होता. आपल्या नशिबाला आणि देवाला दोष देत होता. त्याचं कुटुंब जगले की मेले हे सुद्धा त्याला ठाऊक नव्हतं. शेजारील गडावर राजांचा आत्मा आपल्या या मावळ्यांना, आपल्या प्रजेला रडताना पाहून दुःखी झाला होता. सदरील घटना ही काल्पनिक असून ती कथेच्या स्वरूपात दिलेली श्रद्धांजली आहे. माळीण दुर्घटनेचा प्रसंग आणि इर्शाळगडाचा प्रसंग एकत्रित करून पुनर्लेखन केले आहे, परंतु वास्तवाला धरून आहे. एखाद्या कुटुंब घरासह घरादारासह ढिगाऱ्याखाली जाणं हे अत्यंत वेदनादायी आहे. प्रशासनानं याची काळजी घ्यावी. अजून अशी काही गावं असतील जी डोंगरा पायथ्याखाली वसलेली असतील, त्याचं तत्काळ पुनर्वसन करावं हीच विनंती. विशाल अंजना सर्जेराव शिंदे.